ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्।
कन्या राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील ऑगस्ट महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे कन्या राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये 4 ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 16 ऑगस्ट या दिवशी सूर्यग्रह आपल्या स्वराशीमध्ये येतो आहे. 22 ऑगस्ट या दिवशी बुध ग्रह वक्री होत आहे, म्हणजे ते सिंह राशीतनं कर्क राशीमध्ये येत आहे. 24 ऑगस्ट या दिवशी शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये येतो आहे, म्हणजेच ते नीच अवस्थेत जात आहे. 26 ऑगस्ट या दिवशी मंगळ ग्रह मिथुन राशीमध्ये येतो आहे. मग या ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा होणारा परिणाम याविषयी आज आपण बोलणार आहोत. महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मनुष्य म्हटला की समस्या ह्या ठरलेल्या आहेत. विवाह होत नाहीये, वय खूप झालंय, वास्तू घेण्याचा विचार करतोय परंतु पैसे जुळत नाहीये, गुरुजी कर्जाचा डोंगर झालाय, मार्ग निघत नाहीये, मुलांचं शिक्षण झालंय, करिअर काय करावं, सरकारी नोकरी शोधावी की प्रायव्हेट सेक्टरमध्ये जावं, अनेक प्रश्न आहेत. या सर्वांचं उत्तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर जर आपण संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट आपल्याशी या विषयावरती आपल्याला योग्य असं मार्गदर्शन करतील आणि योग्य असा सल्ला देतील. त्यामुळे आपण त्या स्क्रीनच्या नंबरवरती फोन करून आपल्या समस्या सोडवू शकतात. कन्या राशी, प्रथम स्थान, लग्नस्थानामध्ये शुक्र आणि केतूचा युतियोग झालेला आहे. तो 24 ऑगस्टपासून आहे आणि या स्थानाचा स्वामी बुध देवता 22 ऑगस्ट रोजी सिंह राशीतनं कर्क राशीमध्ये येतो आहे. म्हणजेच आपलं राहिलेलं कार्य काम पूर्ण करण्यासाठी तो पाठीमागे आलेला आहे एकादश स्थानामध्ये. मित्रांनो, लग्नेश ज्या वेळेला लाभामध्ये येतो ना, असं म्हणतात कुठलाही क्रूर ग्रह असेल, पापग्रह असेल, शुभग्रह असेल, जो कोणताही ग्रह लाभात येतो त्यावेळेला तो अत्यंत शुभच फल देतो. ही गोष्ट त्रिवार सत्य असते.
त्यामुळे तुम्हाला या महिन्यामध्ये 22 ऑगस्टच्या नंतर एवढे चांगले अनुभव मिळणार आहे ना की ज्या कार्यामध्ये तुम्ही हात घालाल ना ते कार्य पूर्ण होईल. मोठ्या लोकांची मदत तुम्हाला होणार आहे. तुमचा भाऊ असेल, बहीण असेल, आई असेल, वडील असेल, सहकार्य मार्गदर्शन त्यांचं लाभणार. त्यांनी जर काही सल्ला तुम्हाला दिला ना, तो सल्ला तुम्ही नक्की घ्या, तो तुमच्या जीवनामध्ये नक्की तुम्हाला कामा येणार आहेत. शुक्र आणि केतू हे दोन ग्रह लग्नी बसलेले आहेत, त्यामुळे मनामध्ये थोडेसे कामांध विचार किंवा मग थोडेसे खर्चिक विचार किंवा स्वतःवरती चांगले कपडेच घेण्यासाठी पैसा खर्च होणे, परफ्यूम आहे, फिरायला जाणे यासारख्या अनेक गोष्टी. शुक्र म्हटलं की आनंद देणारा ग्रह आहे, तर थोडंसं त्या गोष्टीला आळा तुम्ही घालावा हे ज्योतिषशास्त्र या महिन्यासाठी तुम्हाला सांगतं. त्यानंतर द्वितीय स्थान, ह्या द्वितीय स्थानाला धनस्थान असं म्हणतात आणि मारकस्थान असं म्हटलं गेलेलं आहे. तसंच ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने या स्थानाचा स्वामी ज्यावेळेला लग्नामध्ये येतो, म्हणजे बघा द्वितीय स्थानाचं लग्नस्थान हे व्ययस्थान, ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि त्या स्थानाचा मालिक नीच राशीमध्ये गेलेला आहे, शक्तिहीन झालेला आहे. या महिन्यामध्ये पैशाची चणचण जाणवणार आहे. मग आपल्याला काळजी काय घ्यायची आहे? मी आत्ताच सांगितलं, ज्येष्ठांचा सल्ला, स्वतःवरती जास्त पैसे उडवू नका. घरामध्ये त्या गोष्टींची तुम्हाला आवश्यकता आहे का? परिवारासाठी खर्च बाकी या महिन्यात भरपूर होणार आहे. अक्षरशः महिन्याच्या शेवटी शेवटी तर कंटाळा येऊन जाईल तुम्हाला. आणि विशेष करून 24 ऑगस्टच्या नंतर तर तुम्ही मानसिक त्रासाला सामोरे जाल. असं होऊ द्यायचं नसेल तर लक्ष्मी विचार करून खर्च करा. तृतीय स्थान, या स्थानाला पराक्रमाचं सहज स्थान म्हटलं गेलेलं आहे आणि या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा दशम स्थानामध्ये येतोय. तो भाग्यस्थानातनं क्रमस्थानाला येतोय आणि हा मंगळ ग्रह अगदी 26 ऑगस्ट या दिवशी आपलं राशी परिवर्तन करेल. वास्तविक मंगळ ग्रह हा या तृतीय स्थानाचा कारक स्थान म्हटलं गेलेलं आहे. याला मंगळ ग्रहाचं स्थान म्हटलं. शक्ती, ओज, तेज, वीर्य या गोष्टींचा विचार होतो. आपल्यापेक्षा असलेले लहान बहीण भावंड यांना सरकारी नोकरीचे योग, स्वतःच्या पायावरती उभं राहून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचे योग, नोकरीमध्ये जर तुम्ही प्रयत्न करताय तर त्यातल्या त्यात विशेष पोलीस भरती, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर, IT क्षेत्र, मेकॅनिकल, कॉम्प्युटर क्षेत्र, BSc, BCom, BA LLB अशा अनेक शाखांमध्ये जर शिक्षण घेऊ इच्छितात तर तुम्ही स्वतःच्या पायावरती त्या सगळ्या गोष्टी कराल. अक्षरशः स्वतः कष्ट कराल, पैसे कमवाल आणि तिकडे जाल. ज्या लोकांना सर्जन व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, MBBS व्हायचं आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हा योग अतिशय चांगला आहे. विशेष करून आपल्या बहीण भावाच्या बाबतीत. चतुर्थ स्थान येथे धनुराशी विराजमान आहे आणि स्वामी गुरुदेवता हा भाग्यस्थानामध्ये पडलेला आहे आणि इथे मंगळ ग्रहाची जोड मिळणार आहे चतुर्थेशाला. मग ज्या वेळेला या चतुर्थेशाची आणि भाग्येशाची मैत्री तयार होईल, युती तयार होईल, या महिन्यामध्ये वास्तू झालीच म्हणून समजा, वाहन झालंच म्हणून समजा, जमीन जागा झालीच म्हणून समजा. फक्त हे करायचंय तर व्यर्थ पैसा खर्च होऊ द्यायचा नाही. परिवारावरती सुद्धा या महिन्यात प्रचंड खर्च होणार आहे, ही गोष्टही तेवढीच महत्त्वाची आहे. हात थोडा आखडता आपला राहू द्या. आईची प्रकृती चांगली असणार आहे. पंचम स्थान, या स्थानाला संततीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे, सूतस्थान. या स्थानाचा स्वामी शनिदेवता षष्ठ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. ज्या वेळेला अशी ग्रहस्थिती होते, पंचमेशाचं ते द्वितीय स्थान आहे, म्हणजेच पंचमेशाचं ते धनस्थान आहे. म्हणून संततीचा तुम्ही चान्स या महिन्यात घेऊ शकता. फक्त डॉक्टर इलाजासाठी थोडा पैसा खर्च होणार आहे तुमचा. म्हणजे का, कशासाठी, शिक्षणासाठी सुद्धा पैसा खर्च होणार आहे. ॲडमिशन लवकर मिळणार नाही, पैसे थोडेसे जास्त जातील किंवा थोडंसं दूर ॲडमिशन घ्यावं लागेल, गव्हर्नमेंट कॉलेजला नंबर लागणार नाही, अशा अनेक गोष्टींचा आपल्याला थोडंसं अडथळे तयार होतील. पण ती गोष्ट पूर्ण होणारी ही गोष्ट बाकी त्रिवार सत्य आहे. ज्यांच्या विवाहाला जास्त काळ लोटला गेला आहे, अडचणी आहेत, त्या अडचणी दूर होणार आहेत. फक्त आर्थिकतेचे फटके आपल्याला थोडेसे बसतील. षष्ठ स्थान, या स्थानाला रिपुस्थान म्हटलंय, त्रिकस्थानामध्ये मोडतं हे स्थान. षष्टेश षष्टामध्ये रोगप्रतिकारक क्षमता वाढणार आहे. फक्त जुना एखादा आजार असेल तर ते थोडंसं बळावेल, वाढवेल, विशेष करून दमा असेल, त्याचबरोबर हाडांचे विकार असेल, वाताचे विकार असेल, या गोष्टी आपल्याला थोड्याशा जास्त जाणवतील. शेतीच्या बाबतीत काही विचार करता एखादं उत्पादन घेण्याचा, अंतर्गत पीक घेण्याचा ते करू शकता. चतुकपद जनावर आपल्याला घ्यायचे, काहींना म्हशीचं पालन असेल, शेळी पालन असेल, या गोष्टींमध्ये विचार करत असतील तर त्या करा तुम्ही, त्यामध्ये तुम्हाला चांगलं यश मिळेल. सप्तम स्थान, या सप्तम स्थानाला जायास्थान म्हटलं गेलेलं आहे आणि पत्नीचं स्थान म्हटलं गेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता भाग्यात आहे आणि तिथे राहू ग्रह विराजमान झालेला आहे.
मग विवाहाचे योग अतिशय उत्तम आहे. फक्त मंगळ हा ग्रह 26 ऑगस्ट पर्यंत पत्रिकेमध्ये भाग्यस्थानात आहे. थोडी चिडचिड करणारी, रागीट करणारी पत्नी मिळू शकते. विचार करून निर्णय घ्या. किंवा पती पत्नीमध्ये थोडे वाद संभवतात. एक जर रागीट झालं तर दुसऱ्यानं शांतता घ्यावी, अशी भूमिका, सामंजस्याची भूमिका आपण घेतली तर परिवारातला त्रास टळेल. आपला जो भागीदार आहे, जो आपल्याबरोबर काम करतो, त्याच्या बाबतीत दोघांमध्ये कलह होऊ शकतो, कारण की रागाची तीव्रता जास्त आहे ना. ज्ञानावरती शक्ती भारी पडणार आहे या महिन्यामध्ये. म्हणजेच काय, एखादा आपण जर चांगला सल्ला दिला ना तरी तिकडनं ते रागावून बोलणार, म्हणजे मग त्याच्यापेक्षा न बोललेलं बरं घरामध्ये, ही गोष्ट पाळा. अष्टमस्थानाचा मालक भाग्यामध्ये मंगळ ग्रह आणि भाग्यातनं तो दशमामध्ये जातोय 26 तारखेला, मृत्यूस्थानातनं, त्रिकस्थानातनं. भाग्य देणार आहे, दैव देतं आणि कर्म नेतं, अशी जर अवस्था होऊ द्यायची नसेल तर संगत आपल्याला चांगली ठेवावी लागेल. जमिनीची, शेतीची प्राप्ती, जुन्या अटकलेल्या काही गोष्टींचे मार्ग आपले सुरू होणे, अटकलेले पैसे आपल्याला मिळणे, नवीन कामाचा ओघ वाढणे, ह्याही गोष्टी आहेत. भाग्यस्थानामध्ये वृषभ राशी आहे आणि तिथे गुरु मंगळ युती आणि या स्थानाचा स्वामी शुक्र देवता लग्नस्थानामध्ये स्थित झाला आहे. म्हणजेच काय, देवधर्म यामध्ये कमतरता, देवपूजेला वेळ मिळणार नाही, मानसिक चिडचिड होईल, पत्नीला अगदी सांगाल तूच करून घे, काम आहे पण देव धर्म पूजा आपण केलं पाहिजे, त्याने मन आपलं समाधानी राहतं. दशमस्थानामध्ये मंगळ ग्रह येतोय आणि या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा एकादश स्थानामध्ये 22 ऑगस्टला जाणार आहे. मग दशमेश ज्या वेळेला द्वितीयात जातो म्हणजे धनस्थानामध्ये जातो, प्रोफेसर, प्राचार्य, शिक्षक, क्लेरिकलमध्ये काम करणारे, शिपाई वर्ग, कॉम्प्युटर ऑपरेटर, ग्रंथपाल, लेखपाल, त्याचबरोबर जे बुद्धीशी रिलेटेड कीर्तनकार, ज्योतिषी, या सर्वांना त्यांच्या जीवनामध्ये एक चांगली अचानक अशी मनात ध्यानात काही असं नव्हतं, म्हणजे जे नोकरी करतात ना तर त्यांना बढती मिळेल, कीर्तन प्रवचनकार ज्योतिषांना चांगला एक प्लॅटफॉर्म मिळेल, त्यांचं काम वाढेल, कर्तृत्व वाढेल, इच्छाशक्तीच्या जोरावरती मोठं कार्य करू शकतील. तसेच जे MPSC UPSCची परीक्षा देत आहे तर दशमेश कर्मेश हा लाभात गेला आहे, आय देणार आहे, फायदा करून देणार स्थान आहे, खूप मोठा लाभ होणार आहे या लोकांना आणि यश येणार आहे. मोठ्या लोकांकडनं, घरातल्या लोकांकडनं सहकार्य आहे एकादश स्थानामध्ये. व्ययस्थानाचा मालक व्ययस्थानामध्ये, परदेशात राहून धनप्राप्तीचे योग, परदेशामध्ये स्वतःचा उत्कर्ष वाढणे, परदेशामध्ये राजकारणात निवडणुकीत भाग घेणे, त्याच्यात विजयी होणे, राहत्या घरापासून दूर जाऊन आपलं आयुष्य स्थिर करणे आणि जीवनाची प्रगती करणे असे योग अनुभवायला मिळते. आपल्यासाठी शुभ अंक 10 आहे, शुभ रंग सोनेरी आहे. शुभ दिवस आपल्यासाठी 1 तारीख आहे, 27 तारीख आणि 28 तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी 3 तारीख, 4 तारीख आणि 5 तारीख आहे. आपल्यासाठी मंत्र देतो ओम नमो नारायणा या मंत्राचा जप करा, आपलं विघ्न दूर होईल. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.